नमस्कार मित्रांनो, तर आपला तुम्ही बघताय तिसरा पार्ट. तर आपण होतो हरिद्वारमध्ये लास्ट टाइम. तुम्ही पाठीमागचा ब्लॉग जर पूर्ण बघितला असेल तर काल आपण हरिद्वारपर्यंत पूर्ण ब्लॉग तयार केला आहे आणि हा तिसरा पार्ट आहे जो आम्ही जाणार आहे आता हरिद्वारला गंगा आरतीला. तिथं आम्ही स्नान वगैरे करणार आहे, फोटोज वगैरे काढणार आहे आणि गंगा आरतीचा पूर्ण जो सीन आहे तो सगळा तुम्हाला दाखवतो. तर निघूयात आपण आता. निकल चलो निकले क्या? स्माईल. हा पहिला मजला आहे. ह्या साईडला पण रूम आहेत, ह्या साईडला रूम आहेत. आम्ही दुसऱ्या मजल्यावर होतो आणि हा पहिला नंबरचा सी हा आहे आपला हॉटेल, गोल्डन हॉटेल. आपण आलोय हरिद्वारच्या गंगा आरतीच्या ठिकाणी. लवकर आलोय. बाई तर जबरदस्ती पैसे घेतले जातात आतमध्ये एंट्री करायला, जबरदस्ती. इथं पावतीवरती झिरो आहे पण पैसे घेतले जातात मुद्दाम अडवून. लांब येऊन पण लय गरम आहे ना, गरमी जास्तच आहे. आंघोळ करायची ना का? थंड पाणी आहे, आंघोळ करायची आपण, काय पण होते. गर्दी तर भरपूरच आहे.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी.
न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे.
तुम ले लो. इधर के भटजी बहुत ज्यादा गंदे हैं.
इसको बोलते हैं मेहनत.
तर मित्रांनो, हा ट्रिपला एवढाच आपला ब्लॉग होता. तर नेक्स्ट ब्लॉग आपण बघणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये रिव्हर राफ्टिंगचा. Bye bye.
मग असे आम्ही इथं गेलो तर आम्हाला इथं बसून नाही दिलं. आता पैसे घेऊन इथं लोक बसवलेत. काय विषय यार.